अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयाचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. जिल्हा सामान्य रुग्णालय इरविन येथील गलथान कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय. सोमवारी ब्राह्मणवाडा गोविंदपूर येथून सत्तर वर्षीय वृद्ध महिला प्रेमिला मोहड यांना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यासाठी आणले असता यावेळी अटेंडंट व स्ट्रेचर न मिळाल्याने त्यांना नाहक त्रास सहन करावा लागला. यावेळी या वृद्ध महिलेच्या नातेवाईकांना चक्क हातावर उचलून आणावे लागले. सरकारी दवाखाना आहे तर सरकारी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. या सरकारी रुग्णालयामध्ये कुठल्याच प्रकारची सुविधा मिळत नसल्याचा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी केला असल्यामुळे माणुसकीला चीड आणणारी घटना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात पुन्हा एकदा घडली आहे.
आधी तर मी माझं नाव सांगतो, निखिल सातुरकर माझं नाव आहे. मी महादेवघरी राहतो अमरावतीला. इथं सुविधा म्हणजे सुविधा काहीच नाही आहे. पेशंट स्वतः न्यायला लागते, स्वतः हे करावं लागते. कर्मचारी म्हणसान तर ते स्वतः आमच्या अगो आमच्या इथे अगो आमच्यासोबत बोलत आहे. सर्व गोष्टी इथं हे चालू आहे. पेशंट माझा पडलेला आहे तिथे. इथं माझ्या काही सुविधा नाही आहे. एक पेशंट तर तिकडे बा दुसऱ्या एरियात पडलेला आहे. माझ्या कामावरचे मजूर आहे ते, हां मजूर पडलेले आहे, त्याच्या काही तिथे सुविधाच नाही आहे. काही त्यांना फॅसिलिटी भेटत नाही आहे, काही नाही भेटत आहे. तर डॉक्टरसोबत बोललो, डॉक्टर वेगळे उत्तर देते. तर कर्मचाऱ्यासोबत बोललो, तिथे डायरेक्ट हाकलून द्यायचा प्रयत्न करते. जसे काही कुत्रे आहे का आम्ही? माणसं आहे ना. सरकारी हॉस दवाखाना आहे, सरकारी दवाखान्यात तशी आमच्यासाठी हे सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे ना. सरकारी कशाला म्हणता मग? हे स्वतःच्या खांद्यावर म्हणजे कर्मचारीच नाही तिथं कोणी उचलायला तर काय स्वतःचा आणणार आहे ना पेशंट इथं. आता तुमच्या समोरची गोष्ट आहे सर्व, तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो मी, सर्व गोष्टी करू शकतो. सुविधा म्हणजे पेशंटला चांगली फॅसिलिटी मिळायला पाहिजे ना. ते फॅसिलिटी तुम्ही आता तुम्ही चला व्हिडिओ घ्या आतमध्ये, पेशंटला फॅसिलिटी आहे का काय आहे ते, कुठचे कर्मचारी आहे काय आहे, ते दारू पिऊन तिथे माहिती आहे का आतमध्ये येते, कोणी काही करून आलं, कोणी काही करून आलं. आ.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.